काही कर, आपल्याला इथं सभा आहे, 100-200 कार्यकर्ते गोळा कर. अरे मयूर निघाला, अरे मयूर आपल्याला बैलगाड्याचा घाट करायचा आहे, तो घाट तर आपल्याला करायचा अरे, पण तुझी ताकद लागेल त्याशिवाय इतक्या 20-25 दिवसात घाट होणार नाही. तर आमचे प्रकाश भाऊ काकड्यांनी मयूर भाऊ त्या धुळीमध्ये दिवसभर थांबणारा कुठलाही ॲटिट्यूड नाही, कमी कोण नेता आहे का काय नाही, पदरचे 5-25 लाख रुपये खर्च केले. असा आमचा मयूर, कोणाचा ॲक्सिडेंट होऊ द्या, कोणी कुठल्या मुलाच्या शिकण्यासाठी पैसे लागू द्या, कधी त्याचा कुठं फोटो नाही, कुठं काय चमकत नाही, काय नाही, आपला गरीब निरागस मयूर. आज या मयूरवरती जो अन्याय झालाय त्याला न्याय देण्यासाठी आळे पिंपळवंडी जिल्हा परिषदेतली तमाम जनता या ठिकाणी जमलेली आहे. त्यांचं प्रथमतः पिंपळवंडीच्या ग्रामस्थाच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, ही निवडणूक एक वेगळ्या दिशेला निघालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणावरती एक परिणाम करणारी ही निवडणूक आहे. वाणी साहेब, थोडासा कॅमेरा थोडा इकडं पण फिरवा. 1 रुपयाचा कुठला माणूस पैसे देऊन आम्ही आणलेला नाहीये. आणलाय का कोणी? जरा हात वर करा, कोण पैसे घेऊन आलाय का? नाही. आज या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार म्हणून वाणी साहेब आम्ही फॉर्म भरलाय. मी काय मोठं भाषण करणार नाही, मी या मतदारसंघाला वस्तुस्थिती समजून सांगण्यासाठी आपल्या इथं उभा आहे. जाणून बुजून मी सगळ्यांना म्हटलं की मी पहिले मी बोलतो, नेमकं काय घडलं हे कळू द्या. निवडणुकीचं बिगुल वाजलं. 2 महिन्यापूर्वी मयूर भाऊनी काही नेत्यांचे त्यांना आदेश आले आणि मयूर भाऊला सांगितलं की मयूर तू कामाला लाग, आपल्याला निवडणूक लढायची. मयूर भाऊ काय बाबा आदेशाचं पालन करणारा एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, प्रचंड निष्ठावंत, 20 वर्ष दादांकडं अगदी निष्ठेने प्रामाणिकपणे काम केलं. मयूर भाऊ कामाला लागला. आपल्या काही लोकांनी मयूर भाऊला ताकद दिली, घरोघर जायला लागला. आणि जसजशी निवडणूक यायला लागली आणि विरोधकांना लक्षामध्ये यायला लागलं का मयूर का आता ऐकत नाही, कारण की मयूरचा मित्र परिवार या आणि ते अगदी माळशेज घाटापर्यंत मोठा मित्र परिवार आहे. आमच्या गटात किती मित्र आहे काय, आता हळूहळू वाणी साहेब उतरडी साहेब निवडणूक चालू झाली तर निवडणूक आता रंगात येणार आहे. परिस्थिती जवळ आली, काही मंडळींनी धनुष्यबाणाच्या तिकिटाची मागणी केली. मागणी करत असताना शरददादांकडनं मागणी करणं स्वाभाविक आहे. शरददादांना वाटलं थोडासा विचार करावा आणि बाबा विरोधक एकत्र करून आपण तालुक्याची मोठ बांधून तालुका पुढे घेऊन जावा, त्याहीबद्दल काय वाईट नाही. आमचं काय आक्षेप नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज होतोय का शरददादांना आमचा कोणाला पक्षामध्ये घ्यायला आक्षेप होता, अजिबात नाही. 2 महिन्यापूर्वी मयूर पवार यांनी स्वतः त्या उमेदवाराला सांगितलं की तुम्ही दादांकडे जावा आणि पक्षात प्रवेश करून घ्या. त्यांचा मित्र आहे मयूर भाऊ, बरोबर ना? स्वतः सांगितलं का नाही आपण? मळगंगा मातेची शपथ घेऊन सांगतो, त्यांना स्वतः सांगितलंय का तुम्ही पक्षामध्ये प्रवेश करा आणि तुम्ही निवडणूक लढा, निवडणूक लढा, आम्ही तुमचं काम करतो. मी म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. मयूर म्हणलं काय हरकत नाही, वस्तू ते समजून घ्या, निवडणूक ही का लढायची आपल्याला. ते म्हणले चालेल. त्यांनी नंतर गाठच घेतली नाही, मयूर भाऊची नाही घेतली, दादांची घेतली नाही. ते गेले राष्ट्रवादीकडं. राष्ट्रवादीकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे तिकिटाची मागणी केली. राष्ट्रवादी म्हणलं आम्ही तुम्हाला तिकीट देतो, या आमच्यामध्ये. ते म्हणले ठीक आहे. ते परत 8 दिवसांनी शिवसेनेकडे आले. त्यांनी हा सगळा खेळ का केला, राजकारण समजून घ्यायच्या वाटतं काय होतं, दोन्ही पक्षांना काय शब्द तो झुलवत ठेवायचं आणि दोन्ही पक्षातल्या इच्छुक उमेदवारांना काम करून द्यायचं नाही. दादांना वाटायचं अरे त्यांनी शब्द दिले, आता उगाच डोक्याला ताप नको, तुम्ही थोडं थांबा. मयूर अटॅक मोडमध्ये आला, काम करायला आला का लगेच दादांना येऊन भेटायचे, दादा काय बरं चाललंय ना, काय नाही चाललो होतो इथं. दादांना आशा ठेवायची, तिकडं त्यांना आशा ठेवायची, ते आतू शेटला एक डोळा मारायचे आणि दादाला एक डोळा मारायचे. ते फिरून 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 मग काही नेत्यांच्या लक्षात आलं, काही नेत्यांनी त्यांची उमेदवारी वारी साहेब 15 दिवसापूर्वी कापली, बरोबर? 15 दिवसापासून त्यांना उमेदवारी देणार नाही या भूमिकेवरती राष्ट्रवादीचे प्रचंड बरेचसे कार्यकर्ते आले, बरोबर ना अतुल भाऊ? नाही द्यायची म्हटले उमेदवार कुठल्या परिस्थितीमध्ये, काही होईल ते होईल, निवडणूक हारलो तरी चालेल, पण ह्या माणसाला मात्र आता उमेदवारी द्यायची नाही. मी म्हटलं दादा आता आपल्या मयूर भावांना उमेदवार यांचं काही खरं नाही, आपल्या मयूर भावांना उमेदवारी देऊन टाका. ते म्हटले की आपले रवी भाऊ डावकर आहेत, बंटी भाऊ आहेत, कोणाला द्या उमेदवारी? ठीक आहे म्हटलं. तसं मयूर भावांकडे दादा अटॅक केला का दादांनी, का मयूरला जाऊन घ्यायचं आणि काय ते करायचं का, परत ते दादाकडे आले, दादा असं असं नेत्यांना गोंधळात ठेवलं. मी जे बोलतोय मळगंगा मातेच्या साक्षीने खरं सांगतोय निवडणूक काय ती. आणि 2 दिवसापूर्वी प्रवेश केला. किती दिवसापूर्वी? 2 दिवसापूर्वी. आता मयूर भाऊ तर आपला पुढे निघून गेलता. मग त्यांनी त्यांच्या जवळच्या काही लोकांना आहे ना दादांना सांगायला लावलं का इथला सर्वे काय. वाणी साहेब हा सर्वे त्यांना कळतोय का? हा सर्वे मयूर भाऊचा. दादांना आम्ही सांगत होतो दादा हा पोरगा दिसतोय तसं नाही. मी एकदा मोरे साहेब आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला एक कमेंट टाकली होती, मोरे साहेब घाई करू नका, घाई ना करू, निवडणूक लागू द्या, तुम्हाला मयूर कळेल काय तो. बऱ्याच जणांना अजून मयूर माहीत नाही काय तो. हा मयूर आहे मोरे साहेब. मी काय सांगतोय तुम्हाला, 2 दिवसापूर्वी नॉमिनेशन भरलं त्यांचं, त्यांनी फॉर्म भरला धनुष्यबाणाच्या माध्यमातून. आमचा मयूर पण तिकीट मागतोय, ते पण तिकीट मागतात. काल अशी परिस्थिती निर्माण झाली, शरददादांनी कमीत कमी 1000 कार्यकर्त्यांना अंगावर घेतलं आणि त्यांचा पक्ष प्रवेश करून घेतला. आपले कार्यकर्ते 2-3 दिवस झाले कोणाला खरं वाटत नाही, ओक्सा बोक्षी रडतात ते ढसाढसा, ओक्सा बोक्षी दादांचे पाय धरतात ते. दादांचाही गोंधळ झाला. आता एबी फॉर्म द्यायची वेळ आली. साहेब समजून घ्या, एबी फॉर्म द्यायची वेळ आली. काल हजारो कार्यकर्ते दादांकडे जाऊन विनंती करतात. दादांना अनेक तालुक्यातून फोन का तुम्ही मयूरला तिकीट द्या, आपल्या निष्ठावंतांना तिकीट द्या. नेताजी दादा डोके, प्रसन्नांना डोके, शरद दादा, बाबूभाऊ पाटे आणि मी, आम्ही 6 जण त्या केबिनमध्ये बसलो. इतका संघर्ष चालला होता का एबी फॉर्म द्यायचा बोलला, 1-1.5 तास संघर्ष चालला होता. पण पब्लिकचा रेट तर मयूरला द्या, कुठल्या भावात निष्ठावंत ते त्यांना नाही दिला. 20 वर्ष ते लेकरू काम करते, दादा काही करा. महिला भगिनी ओक्सा बोक्षी रडतात, पाया पडतात. अडचण अशी तयार, प्रसंग बाका होता. दादांच्या लक्षात आलं का रे गडबड झाली सगळी, पण आता बोलून तो बसलोय. त्यांनी अशी फिल्डिंग लावली का राम रेपाळेकडे ताकद लावली. ते म्हणले पक्षशिष्ट त्यांना प्रवेश करून घेतलाय, काही हरकत नाही. आणि ज्या वेळेस ह्या 4 लोकांच्या लक्षात आलं का खरी ताकद मयूरची, त्यावेळेस त्यांनी एक मुखाने नाव मयूरचं घेतलं आणि मयूरला एबी फॉर्म द्या म्हटले, मयूरला एबी फॉर्म द्या म्हटले. पण ह्या 4 लोकांच्या लक्षात त्या दिवशी हा उमेदवार आला. हा म्हटला मी कोणाचं ऐकणार नाही, तुम्ही माझ्या पक्षात, मला पक्षात का नाही घेतलं, मला पक्षात घेतले ना तो उमेदवारी द्या. त्या पक्षाने ही भूमिका घ्यायला पाहिजे, त्या उमेदवाराने अशी भूमिका घ्यायला पाहिजे होती, दादा तुम्ही 1000 कार्यकर्त्यांना अंगावर घेऊन मी गेले 20 वर्ष तुमच्या विरोधात काम करतोय, तुम्ही 1000 कार्यकर्त्यांना अंगावर घेऊन तुम्ही मला उमेदवारी दिली, पण दादा मला तुम्हाला नाही अडचणीत टाकायचं, तुम्ही माझ्यासाठी प्रचंड केलं, पण मयूरचा सगळाच कार्यकर्त्यांचा तालुकाभर आक्रोश होतोय, मला तुम्हाला अडचण आणायचं नाही, तुम्ही मयूरला एबी फॉर्म द्या, मी अपक्ष लढतो. आज तुम्हाला जनतेने डोक्यावर घेतलं असतं. तुम्ही म्हटले का मला पक्षात का घेतलं, तुम्ही मला घ्यायचंच नव्हतं, नाही तर मी काही केलं असतं. तुम्ही काय केलं असतं? तुम्हाला राष्ट्रवादीकडे तुमची कधीच कन्नी कापून ठेवली होती, राष्ट्रवादीकडे तुम्हाला उमेदवारी नव्हती. मयूरला जर कधी धनुष्यबाणातून उमेदवारी भेटते तर तुमचा विषय असतो, एक तर अपक्ष लढा नाही तर निवडणूक लढू नका. तुमच्या लक्षात आलं अतुल भाऊ का राष्ट्रवादीकडनं आता आपली उमेदवारी भेटतच नाही. 4 दिवसापूर्वी उमेदवारी मागायला आम्ही बघितलं त्यांना काय तमाशा झाला तिकडं. ते त्यांचे नेते म्हटले आम्ही ते आमचा उमेदवार पडलाच चालेल बुवा, पण आम्हाला आता यांना उमेदवार द्यायचे 1.5 वर्ष आले पण आम्हाला कंटाळा आला नाही माणसाने. पण दादांना वाटलं मी माझं मन मोठं आहे, मी अख्ख्या तालुक्याला बरोबर घेऊन जाणार, दादा घ्या तुम्ही बरोबर, आमचं त्याबद्दल म्हणणं आहे. अरे पण या लेकरांनी काय करायचं यांनी?
यांनी 20-20 वर्ष काम करायचं, यांनी काय करायचं तुम्ही समजून घ्या ना, त्याची भावना काय. ते कधीच काय बोलत नाही कोणाला. ते कालही त्याला म्हटले, ते म्हटले काय नाही भाऊ, माझं काय म्हणणं नाही, दादा माझे नेते, पण मी निवडणूक लढणार, माझं काय म्हणणं नाही. भूमिका स्वच्छ स्वच्छ असली आणि राजकारणामध्ये वाणी साहेब, राजकारणामध्ये फार हुशार आणि चतुर माणसं पुढे गेली नाही कधी. चतुर माणसांवरती लोकांचा विश्वास बसत नाही, ध्यानात ठेवा. नाहीतर मी तुमच्याशी गोड बोलायचं, वाणी साहेब तुमची तब्येत कशी आहे, मुलं कशी आहेत, उतरडे साहेब तुमचं घरचं खरंच चांगलं आहे, तुमचा स्वभाव लय चांगला आहे, अहो तुम्हाला कधी चहाच पाजायचा नाही, नुसता स्वभाव चांगला आहे, हॅपी बर्थडे टू you असं जातं का? चहा पिंपळोली गावात अहो कधीतरी 10 पोरला माहिती आहे, चला पोरांनो आपण जरा चहा घेऊ, चला थोडं मिसळपाव खाऊ. अरे आळे गावात काय प्रॉब्लेम आहे, काय एखादी वर्गणी फाडायची किंवा 1000 रुपये वर्गणी घ्या. काळवडी गावात काय वर्गणी वगैरे आलेत का तुम्हाला? आळे गावात काय वर्गणी वगैरे आलेत कोणाला? वडगावमध्ये 100% आले तसं पिंटू गप्प बसतोय. बघा मी तुम्हाला हे का सांगतोय का एखाद्याचा पर्दाफाश झाला पाहिजे का नेमकं काय भूमिका आहे. तुम्ही मतासाठी सुखादुःखात सहभागी होऊ नका. लोक फार हुशार आहे तुमच्यापेक्षा पुढची. तुम्ही मतासाठी सुखात दुःखात होता. ते पाठीमागच्या वेळेस मतदारसंघ तो होता, नीट समजून घ्यायचं उदाहरण देतो. मतदारसंघ कुठला होता? तिकडला होता आपला. आता या नदीच्या पलीकडे दशक्रिया माहिती पण आता चालू आहेत, पण काही मंडळी आता तिकडे जात नाही, इकडल्या लोकांचं जास्त दुःख त्यांना वाटतं. ते गेल्यावर तिकडे जायचे, ते म्हणले आता तिकडे माहिती दशक्रिया ऍक्सिडेंट हो, तिकडे काही हॅपी बर्थडे टू you नाही, काय नाही काय नाही, डायरेक्ट इकडे हॅपी बर्थडे टू you. असं चालत नाही राजकारणामध्ये. फार चतुर माणसं राजकारणात पुढे गेली नाही. समाज फार हुशार आहे, तो नेमका ओळखतो का हा माणूस नेमका कसा आहे. मयूर भाऊ आमचा निष्ठावंत आहे, आज त्याच्यावर अन्याय झालाय. आणि ही निवडणूक संपूर्ण महाराष्ट्राला दिशा धरणारी निवडणूक ठरेल. संपूर्ण महाराष्ट्राला कळेल का निष्ठावंत कार्यकर्त्यांना नेत्यांनी न्याय द्या, नाहीतर नेत्यांना ही जनता कधी माफ करणार नाही. आणि आज या मयूर पवारला मी सांगतो, कोणाला सांगतो, ठीक आहे नेत्यांची काय अडचण झाली असेल पण नेत्यांना यातून सीख भेटले. कुठल्याही पक्षाचं म्हणतोय मी, राष्ट्रवादी, धनुष्यबाण, काँग्रेस, बीजेपी, सगळ्या पक्षांना ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये एक दिशा देणारी निवडणूक ठरेल. हा एक बंडाचा झेंडा घेतलाय. अहो कोणी कुठल्या पक्षात जाते, कोण राष्ट्रवादीतून शिवसेनेत, ते म्हणतात काय तुला तिकडनं तिकीट भेटते का, भेटते त्याला तिकीट नाही ना, दे पडून इकडं. तो तिकडे आला का, अरे थांब थांब, तर दुसरा आलाय थांब जरा. अरे काय काय राहिली का निष्ठा? या नेत्यांकडनं ना मतं मागायला आले ना, ॲफिडेविट करून घेतले पाहिजे, प्रतिज्ञापत्र. तुम्ही मतं घ्यायला येतात ना आमच्याकडं, तुम्ही ॲफिडेविट करून द्या का तुम्ही त्याच पक्षाचे असणार, नाही तर आम्ही ज्याच्या विरुद्ध तुम्हाला मतदान करतोय उद्या जाऊन तुम्ही त्याच्याबरोबर एक येतात.
काय विचारधारा राहिली? आपले काही उमेदवार दिवसभर फिरतात आहेत. कधी राष्ट्रवादी, कधी बीजेपी, कधी मशाल, कधी धनुष्यबाण, फिरून फिरून नको पाहिजे. काही लोक म्हणतात अरे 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 नको नको मशालीत नको बुवा. काही अरे हे राजकारण चालतं का? मला अधिकच काय बोलायचं नाही. मी हे तुम्हाला का सांगतोय, ही निवडणूक तुम्हाला समजली पाहिजे बाबांनो, का ही निवडणूक एका मयूर सारख्या सर्वसामान्य, आता माझ्यासारखा असता फाटका तर मी लय तमाशा केला असता, पण मयूर इतका गरीब आणि सरळ मुलगा आहे ना की माझ्या आयुष्यात मी असा मुलगाच बघितला नाही का एवढा स्वभाव त्याचा चांगला आहे. मी त्याला किती बडबड करा. मला संतोष शेठ चव्हाणांचा फोन आला एकदा, दादांची निवडणूक चालली होती, निवडणूक गर्दी होती आणि मयूर गाडी घेऊन काय ते आला आणि गाडीच्या पुढे गेला. त्या संतोष शेठ चव्हाणांनी त्याला बडबड करा, तुम्हाला कळतं का नाही, काय नाही काय नाही. तो बिचारा दादा चुकलं, दादा चुकलं, दादा चुकलं. मला संतोषचा फोन आला, तो एक पोरगा अशी अशी गाडी नंबर होता, ते एवढं बिचारे हे गरीब आहे. म्हणजे दादा तो मयूर आमचा तसाच आहे. पण लक्षात ठेवा, मयूर दिसतोय असा चांगला, पण तो कामाचा आहे. त्याला एकदा निवडून देणं आपल्याला काळाची गरज आहे. आपल्या आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गटाचा जर विकास करायचा असेल तर मयूर सारख्या तगड्या उमेदवाराची गरज आहे. आणि आपण सगळ्यांनी मयूरला पूर्ण ताकदीने यावेळेस निवडून देऊ. निवडणूक रिंगणात आलेले, पुढे पुढे आपली भूमिका मांडली जाईल. मी अधिकच काही बोलत नाही. आणि मयूरला या ठिकाणी पुढच्या वाटचालीबरोबर मयूर तर मी तुझ्याबरोबर कदाचित तुझ्या पुढे हे तुला माहिती आहे. शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.